मिरजेतून मोदींना सिंदूर पाठवून निषेध. शिवसेना उबाठा गटाच्या महिलांचे आंदोलन. माझा कुंकू माझा देश आंदोलनाने पाकिस्तान सामन्याला विरोध. मिरजेत आज शिवसेना सांगली जिल्हाप्रमुख विशालसिंह राजपूत व शहर संघटिका शाकेरा जमादार यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन करण्यात आले. भारत विरुद्ध पाकिस्तानमध्ये होणाऱ्या क्रिकेट सामन्याच्या निषेधार्थ आज शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून मिरज येथे माझा कुंकू माझा देश हे आंदोलन घेण्यात आले. यावेळी मिरज शहर शिवसेना महिला संघटिका शाकेरा जमादार यांच्या वतीने पंतप्रधान मोदी यांच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आले. यामध्ये निषेध म्हणून महिला आघाडीकडून सिंदूर पाठवण्यात आले. यावेळी शिवसेना सांगली जिल्हाप्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत, उपजिल्हाप्रमुख महादेव मगदूम, उपजिल्हाप्रमुख सरोजिनी माळी, उपजिल्हाप्रमुख स्नेहल माळी, मिरज शहर संघटिका शाकेरा जमादार, ज्योती केंगार, नसरीन पठाण, समीना हवलदार, सानिया पठाण, रेहाना मनेर, महादेव हुलवान, सुरेश भोसले, पांडुरंग लोहार, बाळासाहेब हत्तेकर, भगवानदास केंगार, प्रशांत माने, ओंकार देशपांडे, आनंदा राजपूत, अब्दुल मोमीन, कुबेरसिंग राजपूत व सर्व शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी मिरज शहरामध्ये आंदोलनावेळी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे भव्य पोस्टर उभे करून आंदोलन करण्यात आले. या आंदोलनावेळी महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या वतीनं आम्ही आज माझा कुंकू माझं सेंदूर आणि माझा देश असं मी ह्याचे आंदोलन करत आहे. पहलगाममध्ये आमच्या पुरुषांना घुसून घुसून मारलं त्यांनी. मारत असताना आमच्या महिलांचा अश्रू सुद्धा अजून पुसले नव्हते, सेंदूर पुसला गेला, तरी सुद्धा यांनी मोदी सरकार पाकिस्तान बरोबर क्रिकेट मॅच खेळतात आणि आमच्या महिलांचा सेंदूर पुसला. हे आम्ही त्यांना घुसून आणि त्यांच्यावर काहीतरी कारवाई केल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. मोदी सरकारनं असं सेंदूर हे नाव देऊन आमच्या महिलांच्या कुंकवाचा अपमान केलेला आहे. तरी आम्ही त्या महिला शिवसेनेच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन करून यांचा निषेध करत आहे. तर हे पाकिस्तानच्या पाकि भारत पाकिस्तानच्या मॅचला आमचा विरोध आहे.
हल्ल्यामध्ये जे आपल्या भारतवासी आहेत त्यांच्यावर पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी जो हल्ला केला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना महाराष्ट्र राज्याच्या वतीने सर्वत्र आंदोलन होत आहे. तर आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आंदोलन घेतोय आणि आपल्या भारत देशाचा जो गांडू पंतप्रधान आहे, जो पाकिस्तानची बिर्याणी खातो आणि पाकिस्तानबरोबर हात मिळवणी करतो, त्या लोकांचं इथं आपल्या महिलांचा सिंदूर पुसला गेला त्या अतिरेक्यांना अद्याप या भाजपवाल्यांनी पकडलेलं नाही. त्या अतिरेकी आत्ता कुठं आहेत ते कुणाला माहीत नाही. त्या अतिरेक्यांच्या बंदुका सापडून त्याच्यावर काय फिंगरप्रिंट आहेत ते सापडलेले नाहीत. असे बरेचसेच मुद्दे असताना हा नरेंद्र मोदी पाकिस्तानसोबत भारताची मॅच खेळवतोय. तर ह्या मॅचला शिवसेना सांगली जिल्ह्याकडून कडाडून आमचा विरोध आहे आणि ह्या नरेंद्र मोदीला पंतप्रधानांच्या खुर्चीवर बसायला कोणताही अधिकार नाही. तर त्यांनी ती खुर्ची सोडावी. आमच्या आया बहिणीचं जे सिंदूर पुसलंय त्याचा बदला त्यांनी पहिला घ्यावा. जर पाकिस्तानमध्ये त्यांनी हल्ला केला होता आणि त्या ऑपरेशनचं नाव सिंदूर दिलं होतं, अहो सिंदूर तुम्ही आंदोलनाचं नाव दे ऑपरेशन देताच कसं? आमच्या आया बहिणीचं सिंदूर पुसलेलं आहे तर तुम्ही त्याचं सिंदूर आंदोलन तर द्यायला नसायला पाहिजे होतं. आम्ही त्याचा विरोध करतो आणि त्यांनी पुन्हा ही भारत पाकिस्तानची मॅच आहे ती थांबवावी असा आमचा कडाडून विरोध आहे. नसेल तर पाकिस्तानवर त्यांनी हल्ला चढवून ते पाकिस्तानचे दोन चार तुकडे करावेत. या ठिकाणी एवढं मी सांगून भाजप सरकारचा आणि भारत पाकिस्तान मॅचचा मी तीव्र शब्दात निषेध करत आहे.